नमस्कार मंडळी, ritam marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज दिनांक 11 फेब्रुवारी. रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून automobile जगतातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून देखील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी आपण जाणून घेऊयात. भारतीय बाजारपेठेत सध्या इलेक्ट्रिक, CNG आणि पेट्रोल डिझेल गाड्यांची मागणी वाढताना दिसून येते. यावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. 2029 पर्यंत भारत जगातील पहिल्या क्रमांकाचा automobile उत्पादन केंद्र देश बनेल, तसेच भारत जगातील सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था होईल, असे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी म्हणाले. कारण पुढे जाऊन सरकारचे लक्ष जागतिक दर्जाचे रस्ते जाळे निर्माण करणे तसेच पर्यायी इंधनाकडे वाटचाल करण्यावर तसेच देशातील लॉजिस्टिक खर्च कमी करण्यावर असणार असल्याचे गडकरी यांनी सांगितले. maruti suzuki या लोकप्रिय वाहन कंपनीचे अर्टिगा हे मॉडेल भारतीय बाजारपेठेत अत्यंत लोकप्रिय असलेले मॉडेल आहे. ग्राहकांची या मॉडेलला असणारी मागणी मोठ्या प्रमाणात आहे. दरम्यान मारुती सुझुकीने अर्टिगा MPVच्या 10 लाख युनिट्सच्या विक्रीचा टप्पा ओलांडल्याची माहिती कंपनीने दिली. हा एक नवीन विक्रमच म्हणावा लागेल. 10 लाख युनिट्सची विक्री झाल्याची घोषणा कंपनीने केली आहे. maruti suzuki Ertiga ही या सेगमेंटमधील सर्वोत्तम विक्री होणाऱ्या मॉडेल्सपैकी एक आहे. तसेच ग्राहकांची पसंती देखील अर्टिगा या मॉडेलला मोठ्या प्रमाणात असलेली पाहायला मिळते. तसेच होंडा ही एक लोकप्रिय वाहन कंपनी. फेब्रुवारी महिन्यात अनेक कार कंपन्यांनी आपल्या अनेक मॉडेल्सवर आकर्षक डिस्काउंट जाहीर केलाय. यामध्ये होंडा कंपनीने देखील आपल्या काही मॉडेल्सचा समावेश केला आहे. कंपनी आपल्या अमेज आणि सिटी या मॉडेलवर फेब्रुवारी महिन्यात डिस्काउंट देत आहे. यामध्ये कॅश डिस्काउंट, लॉयल्टी बोनस आणि कॉर्पोरेट डिस्काउंट यांचा समावेश असेल. मात्र या ऑफरबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी ग्राहकांनी कंपनीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी तसेच अधिकृत डीलर्सकडे संपर्क साधावा, असे आवाहन ऋतमद्वारे सर्व ग्राहकांना करण्यात येत आहे. तर मंडळी, या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या ritam marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा एकदा भेटूयात ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.